अहो आगलाय बाई, इकडे कोणी का निघाल्या तडतड?
अहो मोरेबाईच्या इथं जाऊ लागलो.
या की चहा घ्यायची. कस काय निघाल्या मग मोरेबाईच्या तर?
अहो आता संक्रांत नाही काय, ते संक्रांतचा प्रोग्राम कुठे ठेवावा आणि काय घ्यावं वाणाला तेच विचारावं म्हणलो.
हा,
तुम्ही काय घ्यायला वाणाला?
मी बाईचे गुण बघून वाण देणार आहो. यावर्षी तर मी प्रत्येक बाईला वेगवेगळी वस्तू देणार आहे बाई वाणावर.
माय मग एवढ्या सगळ्या वस्तू तुम्ही कुठून घेणार?
मी महिला बचत गटाने उत्पादित केलेल्या मिनी सरस विक्री प्रदर्शनातून घेणार आहे.
माय हे प्रदर्शन कुठं आहे आणि कधी आहे?
अहो आपल्या नांदेडच्या वजिराबादच्या मल्टीपर्पज ग्राउंडवर होणार आहे. सहा जानेवारी दोन हजार पंचवीस ते दहा जानेवारी दोन हजार पंचवीस सकाळी दहा ते रात्री दहा पर्यंत होणार आहे.
अहो तिथं काय काय भेटणार आहे?
नांदेड शहरातील व जिल्ह्यातील महिला व सर्व कुटुंबासाठी मकर संक्रांतीनिमित्त महाराष्ट्रातील प्रसिद्ध वस्तूचे भव्य विक्री व प्रदर्शन, त्याचबरोबर महाराष्ट्रातील विविध प्रसिद्ध खाद्यपदार्थ व सांस्कृतिक कार्यक्रमाची नांदेडकरांसाठी मेजवानी आहे. माहूरचे बंजारा ड्रेस, नांदेडचे सोया पनीर, कोल्हापूरची चप्पल व तांबडा पांढरा रस्सा, सोलापूरची शेंगदाणे चटणी व बाजरीची कडक भाकरी, धर्माबादची लाल मिरची, लोह्याची बाजरीची खारोडी, हदगावचे व्हेज ऑमलेट, अमरावतीची मांड्यावरची मडक्यावर केलेली पुरणपोळी, बाजरीची भाकरी व बेसन आणि ठेचा, पुरुषांचे ड्रेस, साड्या, लहान लेकराची खेळणी, शोभेच्या वस्तू, घर सजावटीच्या वस्तू, बांबूच्या वस्तू, गंगाखेडचे प्रसिद्ध किनवटची धावंडा डिंक, चारोळी आणि मध, भोकरचा आवळा, कॅन्डी, सौंदर्य प्रसाधने, बेंटेक्स ज्वेलरी, नागपूरची संत्रा बर्फी, कोकणातील काजू व मँगो पल्प, रुचकर पापड, कुरडई, अहिल्यानगरचा चांदवडचा प्रसिद्ध पेढा, विविध प्रकारचे लोणचे, गावरान झणझणीत मसाले, शेवया, नाचणीचे पदार्थ, सर्व प्रकारच्या जात्यावर केलेल्या डाळी, मुखेडचे सेंद्रिय लाकडी घाण्यावरचे करडई तेल, हस्तनिर्मित वस्तू, जयपुरी टोपी, नाशिकच्या मनुका, सावंतवाडीचा लाकडी वस्तू, वाणाचे वस्तू, भांडी इत्यादी वस्तूची विक्री होणार आहे.
कलम.
तसेच दररोज संध्याकाळी आठ ते दहा यावेळी सांस्कृतिक कार्यक्रमाची मेजवानी आयोजित केलेली आहे. तरी नांदेड शहर, ग्रामीण भागातील व संपूर्ण राज्यातील नागरिकांनी यांचा लाभ घ्यावा असे आवाहन उमेद जिल्हा अभियान व्यवस्थापन कक्ष, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा, जिल्हा परिषद नांदेड, जिल्हा प्रशासन नांदेड यांनी केलेले आहे.
माय हे एवढं सगळं एकाच ठिकाणी भेटायला मी तर या मिनी सरस प्रदर्शनाला जातो आणि आपल्या सगळ्या ग्रुपला सुद्धा घेऊन जातो.